या बातमी मुंबईहून. मुसळधार पावसाचा रेल्वे वाहतुकीला फटका बसलाय. तीनही मार्गावरील वाहतूक उशिरानं धावतीये. अनेक रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलेलं आहे. काल रात्रीपासून मुंबईला मुसळधार पावसानं झोडपलेलं आहे आणि सकाळच्या दरम्यान मध्य रेल्वे सेवा ही विस्कळीत झाली होती. मुसळधार पावसामुळे रेल्वे रुळावर पाणी साचल्यामुळे एक तास उशिरानं रेल्वे धावतीये, त्यामुळे प्रवाशांचे मात्र हाल झालेले आहेत. अनेक रेल्वे ट्रॅकवरती पाणी साचलेलं आहे. माटुंगा, मशीद बंदर ह्या ठिकाणी पाणी साचल्यानं वाहतूक विस्कळीत झालेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. अनिल सावरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अनिल, सकाळपर्यंत मुंबईला रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, मात्र आज सकाळपासूनच मुसळधार पावसानं मुंबई आणि उपनगरांमध्ये काही ठिकाणी पाणी साचलेलं आहे. सकळ भागामध्ये देखील पाणी साचलेलं आहे. तर दुसरीकडे मध्य रेल्वेची वाहतूक देखील विस्कळीत झालेली आहे. आत्ताचे ताजे अपडेट काय आहेत?
तेजस, खरं तर पाहायचं झालं तर काल रात्रीपासून मुसळधार पावसाने मुंबईला चांगलं झोडपलेलं आपल्याला पाहायला मिळतं. महत्वाचं म्हणजे ते आपण पाहू शकतो, वारंवार मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी जे महानगरपालिकेला निर्देश दिले ते म्हणजेच की नाले सफाई करण्यासाठी. खरं तर ही नाले सफाई झाली नसल्यामुळे आता हे पाणी कुठेतरी रेल्वेवर साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण सध्या कुर्ला स्थानकावर आपण पाहू शकतो, याच स्थानकावर जे आहे सकाळच्या सुमारास जे चाकरमानी असतील, प्रवासी असतील, यांची चांगली तारंबळ वगैरे पाहायला मिळते. त्याच अनुषंगाने पाहू शकतो अद्यापही मध्य रेल्वे आहे ती विस्कळीत वाहतूक विस्कळीत झालेली आहे रेल्वेची आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकतो चक्क सव्वा बाराची जी रेल्वे आहे, गाडी आहे ती अद्यापही रेल्वे रुळाला आलेली नाहीये. हे सुद्धा पाहणं कुठेतरी गरजेचं ठरणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही प्रवासी आहेत, आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत की गेले किती वेळापासून ते उभे. ताई, काय सांगाल आपण इथे रेल्वे रुळावर आहात कुर्ला स्थानकावर, किती तास झाला उभे आहात?
एक तास झाला जवळजवळ आम्ही उभे आहोत. दादरवरून पण ट्रेन एक एक दीड तास लेट आहे.
नेमकं काय वाटतं, हे जे पाणी तुंबतंय हे कशामुळे तुंबलं असेल?
आणि सफाई केली पाहिजे वेळच्या वेळी. त्याच्यामुळे पाण्याचा जास्त प्रॉब्लेम होतो. दादर दादर स्टेशनला पण भरपूर पाणी साचलेलं आहे, त्याच्यामुळे टॅक्सी वगैरे सगळ्या लॉंग रूट फिरवत आहेत सगळे.
नेमका आपण प्रवास आता कुठून ते कुठपर्यंत केला आणि कशा प्रकारे केला?
मी वाडिया वाडियापासून दादर स्टेशनपर्यंत प्रवास केला. तिथून पण त्यांनी खूप लॉंग रूट फिरवून आणलेले आहे. तिथे सुद्धा ट्रॅफिक हवालदार थांबवत आहेत. पाणी खूपच भरलेलं आहे दादर स्टेशनला पण.
आपल्यासोबत बोलण्यासाठी एक चिमुकली आहे. बाळा, काय सांगशील, किती तास झाले उभे आहेस तू? काय वाटतं तुला, सरकार काम करतंय की नाही? नक्कीच आपण पाहू शकतो एक चिमुकली सुद्धा सांगते की कुठेतरी सरकार लक्ष घालत नाही, त्यामुळे पाणी साचलेलं आहे. खरं तर आता तरी सरकारचे डोळे उघडतात की नाही ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे.
अगदी
त्याच्यात खरंच तर आपण पाहायचं झालं तर पंधरा दिवस अगोदरच हा मान्सून आलेला आहे. अद्याप मान्सून सुरू झाल्यानंतर मुंबईची तुंबई होते का आता हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद अनिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.